Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आता श्रावण महिना आलाच आहे जवळ, तर बेलाचे अनेक उपाय आणि फायदे आपण बघणार आहोत. खूप छान असे उपाय आहे, तुमच्या जीवनात खूप उपयोगी पडेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बेलाचे झाड लावल्यास आपल्या नावावरती ते पुण्य जमा होते. बेलाच्या झाडाखाली श्रीसूक्त वाचल्यास व्यवसाय चालतो व नोकरी लागते. बेलाच्या झाडाखाली विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप केल्यास नोकरी लागते. बेलाचे झाडाचे पान खाल्ल्यास डायबिटीजसारखा आजार बरा होतो. बेलाचे झाड आपल्या घरी लावल्यास घरातील सर्व दोष निघून जातात. बेलाच्या झाडाची पानं आणि बेल याचा चूर्ण केल्यास व सकाळी कोमट पाण्यास एक चमचा घेतल्यास डायबिटीस आजार निघून जाईल. श्रावण महिन्यात बेलाची एकशे आठ पानं पिंडीवरती वाहिल्यास असाध्य आजारातून बरे होतात. श्रावण महिन्यात बेलाची पानावरती ओम गण गणपते नमः हा मंत्र लिहून हे पान जवळ ठेवल्यास केलेला अभ्यास लक्षात राहतो. श्रावण महिन्यात बेलाच्या पान लॅमिनेशन करून धुपवून जवळ ठेवल्यास व कोणत्याही महत्त्वाच्या कामावर गेल्यास जवळ घेऊन गेल्यास ते काम पूर्ण होते. बेलाच्या पानावरती श्री स्वामी समर्थ हा मंत्र अष्टगंधाने लिहिल्यास व ते पान जवळ ठेवल्यास सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. बेलाच्या पानावरती श्रावण महिन्यात गायत्री मंत्र लिहून ती पानं पिंडीवरती वाहिल्यास आपली इच्छा पूर्ण होते. असे तीन सोमवार करावे. श्रावण महिन्यात बेलाची पाने ओंजळीत घेऊन त्यामध्ये आपला चेहरा लपवून ती पाने व ती पाहणे व वाहत्या पाण्यात सोडून दे दिल्यास आजाराचे निदान होते. श्रावण महिन्यात पिंडीवरती वाहिलेली बेलाची पानं त्याचं चूर्ण केल्यास व सकाळ संध्याकाळ एक एक चमचा घेतल्यास डायबिटीससारखा आजार निघून जातो. खूप साधे सोपे उपाय आहे, एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.